Audio Jungle.
समस्त भीमसैनिकांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण येत्या पंधरा दिवसात करण्याची मागणी. मनपा प्रशासनानं पुतळा झाकून ठेवल्यानं आयुक्त यांच्यावर अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण येत्या पंधरा दिवसाच्या आत करण्याच्या मागणीसाठी समस्त भीमसैनिकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आलं. यावेळी प्रतीक बारसे समवेत सुशांत म्हस्के, निलेश गायकवाड, दया गजभिये, शनेश्वर पवार, अनिकेत केदारे, निखिल सूर्यवंशी आदी उपस्थित होते. या निवेदनात म्हटले आहे की गेल्या तीन ते चार महिन्यांपासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा झाकून ठेवला आहे. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मनपा प्रशासनानं सदर पुतळ्याचं अनावरण करण्याचे निश्चित केले होते, पण अचानक ठरलेला कार्यक्रम रद्द करण्यात आला. खरं तर पुतळा झाकून मनपा प्रशासनानं बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आणि विटंबना केली आहे. मनपा आयुक्त यांच्यावर अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा आणि येत्या पंधरा दिवसात म्हणजेच अकरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा खुला करावा, अन्यथा समस्त भीमसैनिक स्वतःच्या हाताने पुतळा खुला करून अनावरण करणार असल्याचं निवेदनात म्हटलंय.
चार पाच महिन्यापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्ण कृती पुतळ्याचं काम महानगर नगरपालिका प्रशासनाच्या वतीने पूर्ण करण्यात आलं, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे अचानक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तो कार्यक्रम रद्द केला. परंतु गेली चार महिने झाले तो पुतळा प्रतीक्षित आहे. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्ली दीन दलित शोषितांच्या उद्धारासाठी आणि त्यांना बंधनातून मुक्त करण्यासाठी अमोल असं कार्य केलेलं आहे, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गेल्या चार महिन्यापासून या महानगरपालिका प्रशासनाने एका पडद्याच्या आड दडून ठेवलेले आहे. याचा तीव्र आम्ही सर्वप्रथम भीमसैनिकांच्या वतीने निषेध करतो. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे कलेक्टर साहेबांकडे की ज्या कोणत्या अधिकाऱ्याच्या आदेशान्वये हे कार्यक्रम हा रद्द झालेला आहे त्याच्यावरती बाबासाहेबांच्या पुतळ्याचा अवमान केला म्हणून त्याच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्याला निलंबित करावं. तसेच पंधरा दिवसामध्ये जर बाबासाहेबांच्या पुतळ्याचं अनावरण झालं नाही तर समस्त भीमसैनिक स्वतःच्या हाताने धम्म पद्धतीने या पुतळ्याचं अनावरण करतील. जय भीम.
आम्ही समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं.
शनेश्वर.
खरं तर महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये निंदा होण्यासारखी गोष्ट नगरमध्ये घडलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तीन ते चार महिन्यापासून पूर्ण होऊन त्याला अजूनही पडद्यामागे ठेवल्या आले ठेवण्यात आलेला आहे. अशी घटना कुठंच घडली नसेल.
त्यासाठीच जर पंधरा दिवसामध्ये जर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्ण आकृती पुतळ्याचं अनावरण झालं नाही तर आम्ही समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने आम्ही आमच्या हाताने त्याचं अनावरण करू. त्यानंतर जर ज्या आयुक्तांमुळं पुतळ्याला उशीर झाला त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही सर्व रस्त्यावर येऊ. जय भीम.
महिलांनी व अ, भीमसैनिकांनी कलेक्टर ऑफिसला येऊन कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. बाबासाहेबांचा पुतळा आज चार ते पाच महिन्यापासून पड्ड्यामध्ये लुपटून ठेवलेला आहे. जर येत्या पंधरा दिवसामध्ये त्याचं उद्घाटन वगैरे केलं नाही तर आम्ही सर्व महिला मिळून आमच्या हाताने बाबासाहेबांचा पुतळा खुला करू. आज चार ते पाच महिन्यापासून इथं बाबासाहेबांची विटंबना चाललेली आहे आणि सर्व भीमसैनिक डोळ्यावर भात बांधून बघत आहेत. जर या पंधरा दिवसामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलं नाही, बाबासाहेबांचा पुतळा मोकळा केला नाही तर आम्ही स्वतः सर्व महिला जाऊन तो बाबासाहेबांचा पुतळा मोकळा करू. जय भीम.